चला तर मंडळी, हा हिवाळा संपण्या अगोदर सीताफळाचा हा गोडवा जपून ठेवा. बाजारामध्ये मिळणाऱ्या सीताफळ रबडीपेक्षाही जास्त चविष्ट घरच्या घरी कशी बनवायची संपूर्ण सिक्रेट मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. आणि हो, कंटाळवाणी वाटणारी रेसिपीसुद्धा तुम्ही आनंदाने बनवायला घ्याल, इतक्या सोप्या पद्धतीने तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ न चुकता शेवटपर्यंत बघा. आणि हो, चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. तर चला, इथे म्हशीचं अर्धा लिटर दूध आपण उकळण्यासाठी ठेवलेलं आहे, त्यामध्ये 1 चमचा तूप घालून घेऊया. आता या तुपामुळे आपल्या रबडीला जे काही चव येते ना, आहा हा, खूपच सुंदर चव येते, त्यामुळे 1 चमचा तूप घालायला विसरू नका. त्याचबरोबर आवडीनुसार साखर घालायची आहे. इथे पहा, नॉर्मली जी वाटी असते त्या वाटीने अर्धी वाटी साखर इथे घातलेली आहे, तुम्हाला थोडासा अंदाज यावा यासाठी. त्यानंतर तूप आणि साखर आपल्याला दूध गरम होतंय तोपर्यंत हलवत राहायचं आहे, म्हणजे तूपसुद्धा त्यामध्ये वितळल्या जाईल, तसेच आपली साखरसुद्धा विरघळल्या जाईल. त्यामुळे ना साखर आपल्याला हलवत राहायचं आहे, नाहीतर तळाशी लागू शकते. त्यामुळे पहा, अशा प्रकारे आपण ही साखर आणि तूप या दुधामध्ये मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे अर्धा ते पाऊण चमचा वेलची पावडर. आता ही माझ्याकडे तयार केलेली वेलची पावडर आहे, ती नसेल तर तुम्ही 2 अखंड वेलच्या थोडेसे तोंड ओपन करून यामध्ये घातले ना तरीसुद्धा चालेल, त्याने सुद्धा खूप सुंदर असा स्वाद येतो. तर आता हे दूध जे आहे ना ते आपल्याला आटवून घ्यायचं आहे. त्यानंतर पहा, बऱ्यापैकी शिजलं ना की मग आपल्याला यामध्ये काजू बदामाचे काप घालून घ्यायचे आहे. तर इथे पाहू शकता बऱ्याच वेळासाठी दूध मी शिजवून घेतलेलं आहे आणि आता इथे गॅसची फ्लेम कमी केली. त्यानंतर आपण इथे कट करून घेतलेली काजू आणि बदाम यामध्ये घालून घेऊया. तर पहा, इथे तुमच्याकडे जर पिस्ता असेल ना तर तो सुद्धा तुम्ही वापरू शकता, शिवाय तुम्ही यामध्ये <clears throat> वेगवेगळे ड्रायफ्रूट्स वापरू शकता. पण यामध्ये ना जास्त प्रमाणात ड्रायफ्रूट्सपेक्षाही आपण आज बनवतोय सीताफळाची रबडी, त्यामुळे त्याचा जास्त म्हणजे यामध्ये असलं ना की मग भारी लागतं. तर चला, जास्तीचा फापड पसारा न करता, शिवाय जास्त काहीही म्हणजे लागणार नाही, अगदी मोजक्या साहित्यात मी तुम्हाला सीताफळ रबडी दाखवतेय. तर आपलं आता दूध उकळतंय, दूध आटतंय, तोवरच आपण इकडे सीताफळाचा गर तयार करून घेऊया. त्यासाठी पहा, मोठ्या आणि चांगल्या क्वालिटीचं इथे सीताफळ घेतलेलं आहे. तर पहा, आता थंडी सुरू आहे आणि थंडीमध्ये बाहेर मार्केटमध्ये ना चांगल्या क्वालिटीचे भारी भारी असे सीताफळं भेटतात. तर त्यापासूनच आज आपण रबडी बनवतोय. तुम्ही सुद्धा ना हा व्हिडिओ बघितल्यानंतर मार्केटमधून एक तरी सीताफळ घेऊन येणार आणि ही रबडी बनवणार. इतकी सोपी आणि साधी मेथड मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे तुम्हाला सुद्धा वाटेल की अरे बापरे, इतकं सोपं होतं आणि हे आम्हाला माहीतच नव्हतं, असं म्हणून तुम्ही बनवायला घ्याल. इतकी सोपी मेथड आहे. त्यामुळे ना व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि हो, व्हिडिओ जरा जरी आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर पहा, अशा प्रकारे पोह्याचा चमच्याने ना आपल्याला हा जो काही सीताफळाचा गर आहे ना तो काढून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे पुरणाच्या चाळणीमध्ये टाकून आपल्याला तो गर जो आहे ना तो काढून घ्यायचा आहे. तर पहा, अशा प्रकारे जर तुम्ही गर तयार करून घेतला ना तर मग मात्र व्यवस्थित होतो. याशिवाय तुम्ही चॉपर किंवा मिक्सरचा सुद्धा वापर करू शकता. आता मिक्सरमध्ये जेव्हा तुम्हाला गर काढायचा आहे ना तेव्हा तो मिक्सरमध्ये काढण्या अगोदर याच्या बिया तुम्हाला वेगळ्या करून घ्यायच्या आहे, जेणेकरून तुम्ही ह्या बिया वेगळ्या केले ना तर मिक्सरमध्ये तो काढणं सोपं जातं. तसंच चॉपरमध्ये काढत असताना तुम्हाला बिया वेगळ्या न करता सुद्धा तुम्ही चॉपरमध्ये हे काढून घेऊ शकता. आता पहा, मी ना इथे हाताने थोड्याशा बिया मोकळ्या करून घेत आहे, कारण चमचाने पटपट बिया मोकळ्या होत नाहीत आणि ही पद्धत तुमच्यासोबत शेअर केली जेणेकरून तुम्ही चमच्याने किती वेळ हलत बसलात ना तरीसुद्धा त्या बिया मोकळ्या होत नाहीत. त्यामुळे ना त्या हातानेच आपल्याला थोड्याशा मोकळ्या करून घ्यायच्या आहे. त्यानंतर संपूर्ण बिया बाजूला काढून घेतल्या. आता निघेल तितका आपल्याला याचा गर जो आहे ना तो अशा पद्धतीने चाळणीमधून खाली काढून घ्यायचा आहे. आता ज्या ह्या बाईट राहिलेल्या आहे ना सीताफळाच्या, ह्या टाकून द्यायच्या नाही, ह्या तर खूप महत्त्वाच्या आहेत आपली रबडी टेस्टी लागण्यासाठी. तर आता ही बाईट जेव्हा आपण यामध्ये मिक्स करू ना, गर बऱ्यापैकी निघलेला आहे. आता जी आपली ह्या बाईट राहिल्यात ना ह्या आता त्यामध्येच मिक्स करून घ्यायच्या आहे. जेव्हा आपण रबडी खातो ना तेव्हा याची एक एक बाईट जेव्हा दाताखाली येते ना तेव्हा जी काही रबडीची मज्जा येते ना, खरंच यासारखी म्हणजे आपण जेव्हा एक संद तुम्ही यामध्ये फक्त रबडी साठी जे वापरणारा गर आहात ना तर न वापरता अशा प्रकारे बाईटसुद्धा त्यामध्ये टाका, जेणेकरून त्या खाताना ना प्युअर अशी सीताफळाची रबडी आपल्या लक्षात येते आणि मग त्याची चवही वेगळीच लागते. तर पहा, सीताफळाचा आपला गर काढून झाला, तो वर इकडं बऱ्यापैकी दूध शिजल्या गेले, पण आणखीन थोडंसं दूध आपल्याला इथे आटवून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही दूध आटवून घ्याल तेवढी तुमची रबडी जी आहे ना ती दाणेदार तयार होणार आहे, त्यामुळे दूध आटवून घ्यायचं आहे. तर पहा, अर्ध दूध तरी तुम्हाला कमीत कमी आटवून घ्यायचं आहे. आता दूध किती क्वालिटीचं आहे त्यानुसार तुम्हाला दूध आटवायचं आहे. घट्ट असेल तर थोडं कमी प्रमाणात आटवलं ना तरीसुद्धा चालेल, पण जर पातळ असेल तर थोडंसं जास्त प्रमाणात आटवावं लागेल. तर इथे पहा, बऱ्यापैकी आपलं दूध आटल्या गेलेलं आहे, अर्ध दूध आटून झालेलं आहे आणि त्याला दाटसरपणा आलेला आहे. पण जोपर्यंत गरम दूध आहे ना तोपर्यंत ते तुमच्या लक्षात येणार नाही की त्याला असा एक संद दाटसरपणा आलाय की नाही. तर आता इथे अर्ध दूध आटलेलं आहे, गॅस बंद केला आणि दूध थंड करून घेतलेलं आहे. पूर्णपणे दूध थंड करायचं, वाटलंच तर 5 मिनिटे फ्रीजमध्ये ठेवा आणि त्यानंतर यामध्ये मिसळा, जेणेकरून आपली जी रबडी आहे ना ती फुटणार नाही. तर त्यामुळे ना पूर्णपणे थंडच यामध्ये घालायचं आहे. आता पहा, पूर्णपणे थंड झालेलं दूध यामध्ये घालून घेऊया आणि आता किती दाटसर एक संद रबडी तयार झालेली आहे ना हे मी तुम्हाला दाखवते.
तर पहा इथे ना एकदम दाटसर एक संद आपली रबडी तयार झालेली आहे. तर मस्त सीताफळाची रबडी तुम्ही सुद्धा ह्या थंडी स्पेशलमध्ये बनवा, कारण थंडी गेली ना की सीताफळाचं सीझन संपतं आणि सीताफळाचा सीझन संपल्यानंतर तुम्ही हा पदार्थ खाऊ शकत नाही. त्यामुळे ना या वर्षीचा हा पदार्थ नक्कीच बनवा आणि खा. तुम्हाला ही सिताफळ रबडी रेसिपी कशी वाटली ना मला कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. तसंच तुम्ही कुठल्या शहरातून हा व्हिडिओ बघितला ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर पहा मस्त एक संद दाटसर आपली इथे ही सिताफळ रबडी तयार झालेली आहे. आता याला कोणी कोणी सीताफळाची बासुंदीसुद्धा म्हणतात, तसंच रबडीसुद्धा म्हणतात. तर चला ही रबडी किंवा बासुंदी तुम्हाला कशी वाटली ना हे कमेंटद्वारे नक्की कळवा बरं का. तुमची कमेंट आल्यानंतर जो काही बनवण्याचा आनंद असतो ना तो आणखीन वाढतो, त्यामुळे ना तुमच्या कमेंट येणं खूप गरजेचं आहे. सजावटीसाठी थोडेसे काजू बदाम वरतून घालून घेतले. या व्यतिरिक्त पिस्तासुद्धा तुम्ही यावरती घालू शकता. पिस्त्याने आणखीनच छान आणि आकर्षक आपला पदार्थ दिसतो. त्याचबरोबर थोड्याशा ज्या गुलाबाच्या पाकळ्या आहेत ना त्या वाळून ठेवलेल्या आहेत त्यासुद्धा घालून घ्यायच्या. जे कुठल्याही गोडाचा पांढऱ्या शुभ्र पदार्थावरती जेव्हा ह्या गुलाबाच्या पाकळ्या पडतात ना तेव्हा त्या पदार्थाला खरंच वेगळंच एक असं हे येतं. तर मस्त अशी आपली सिताफळ रबडी तयार आहे मंडळी. तुम्हाला आवडली की नाही? चला तर आवडली असल्यास नक्की बनवा. व्हिडिओच्या खाली येऊन कमेंट करून सांगा. आणि हो, तुम्ही कुठल्या शहरातून व्हिडिओ पाहताय ना हे प्लीज कमेंट करून सांगा, म्हणजे मलाही कळेल की माझे व्हिडिओ कुठकुठपर्यंत पोहोचत आहेत. तर चला मस्त खाण्यासाठी रबडी तयार आहे. व्हिडिओ आवडले असल्यास जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. तसेच चॅनलवरती जर पहिल्यांदा असाल आणि आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या. बेल आयकॉनला ऑन करा म्हणजे पुढील येणाऱ्या रेसिपीचे नोटिफिकेशन मिळेल. चला तर धन्यवाद.